जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. रोही आणि रानडुक्कर यासारख्या वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या मोठ्या नुकसानीपासून बचाव करण्यासाठी शासन प्रशासनाने त्यांना मारण्याची परवानगी दिली आहे. हा महाराष्ट्रातील पहिलाच असा जिल्हा आहे जेथे ही परवानगी वन विभागाकडून मिळाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. रोही आणि रानडुक्कर यासारख्या वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या मोठ्या नुकसानीपासून बचाव करण्यासाठी शासन प्रशासनाने त्यांना मारण्याची परवानगी दिली आहे. आझाद हिंद संघटनेने या मागणीसाठी अनेक आंदोलने आणि निवेदने दिली होती. अखेर शासन प्रशासनाने रोही आणि रानडुक्कर मारण्यास कोणतीही अडचण नसल्याचे स्पष्ट केले आहे. रोही रानडुक्कर मारण्याच्या परवानग्या मंजूर करण्याचे पत्र उपवनसंरक्षक कार्यालयाला नुकतेच प्राप्त झाले असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी बुलढाणा यांनी दिली.
आझाद हिंद संघटनेतर्फे बुलढाणा जिल्ह्यातील रोही आणि रानडुक्करांचा जो शेतकऱ्यांना त्रास होत होता त्याबद्दल रोही आणि रानडुक्कर मारण्याची परवानगी देण्यासाठीचे मागणी सदर संघटनेने केली होती. त्या मागणीच्या संदर्भाने बुलढाणा वन विभागाने वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार केला आणि तिथून रोही आणि रानडुक्कर मारण्याचे जे हे होते अधिकार होते त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन आले नसल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. यानंतर रोही आणि रानडुक्कर मारण्यासाठी संबंधित शेतकऱ्याने जवळच्या वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याशी संपर्क करायचा आहे. रीतसर अर्ज केल्यानंतर रोही आणि रानडुक्कर मारायची परवानगी मिळणार.
यामुळे वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या मोठ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळेल. तोंडाशी आलेला पिकाचा घास हिंस्त्र प्राणी शेतात धुमाकूळ घालून हिरावून घेत होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान होत होते. यामुळे वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या मोठ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळेल. आजपासून रोही रानडुक्कर मारण्याच्या परवानग्यांचे वाटप करण्यात येणार असल्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी सांगितले. शासन प्रशासन आणि न्यायालयीन नियमांच्या कचाट्यात अडकलेली ही परवानगी प्रथमच महाराष्ट्रातून बुलढाणा जिल्ह्यात मिळाली आहे. आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या मागणीला यश मिळाल्याने जिल्ह्यातील आणि पर्यायाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
बहुप्रतीक्षित रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी कायद्याच्या आणि जनहित याचिकेच्या कचाट्यात अटकली होती. त्या कायदेशीर बाबींची पूर्तता मागील बऱ्याच वर्षापासून आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करण्यात आली. बहुप्रतीक्षित रोही रानडुक्कर मारण्याची परवानगी महाराष्ट्रातून सर्वप्रथम बुलढाणा जिल्ह्यात मिळाली. हे अनुषंगाने सर्वप्रथम आम्ही शासन प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. आजपासूनच रोही रानडुक्कर मारण्याच्या परवानगी पासेस वाटप व्हायला सुद्धा सुरुवात होणार आहे. नुकताच शासनाने दिलेल्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.